नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण शरीरासाठी भरपूर फायदेशीर असणारं, पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारं ज्वारीच्या पिठापासून सूप बनवतोय. बघा, चवीला खूप छान लागतं. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही जर चपाती, भाजी, पोळी खायचा कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही अशा प्रकारचं सूप बनवून पिऊ शकता. खूप छान लागतं चवीला. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होतं. फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये हे सूप बनवून तयार होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा, आपण 2 चमचे दही घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे ज्वारीचं पीठ आपण भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ना, तेच पीठ घेतलं आहे मी इथं. 2 चमचे दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 3 चमचे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचे गुठळ्या मोडून घ्यायचेत. बघा, छान असं स्लरी बनवून घ्यायची याची. तर इथं बघू शकता, अशा प्रकारचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. नंतर पातेल्यामध्ये इथं बघा, मी एक 4 वाटी पाणी टाकून घेणार आहे. आपण 3 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे ना, त्याच्यासाठी 4 वाटी इथं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण जे पीठ मिक्स करताना वापरलं तिथं 1 वाटी, एकूण 5 वाटी पाणी लागतं आपल्याला. आणि ही वाटी ना मंडळी, मी मध्यम आकाराची वाटी वापरली आहे. पाणी टाकून घेतलं ना की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला जे आपण ज्वारीचं पीठ मिक्स करून ठेवलं होतं ना, ते टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथून पुढे मात्र गॅस मध्यम करायचा आणि याला छान अशी उकळी घेऊन यायची आहे, उकळी आणून द्यायची आहे. आणि मिक्स करतच उकळी आणायची, नंतर नाहीतर ज्वारीचे पीठ जास्त ना खाली भांड्याला चिकटतं, त्याच्यामुळे अशा प्रकारे मिक्स करतच याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथं बघा, मस्त अशी उकळी आली. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा वापरला आहे मी इथं, 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे. तीळ ना शरीरासाठी भरपूर पौष्टिक असतं, त्यामुळे जरूर टाका. आणि दाताखाली हे तीळ ना खूप छान लागतात सूपमध्ये पिताना. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतली मी आणि अर्धा चमचा इथं आपण मिरपूड टाकून घेतली आहे. इथं मी छोट्या आकाराचा चमचा वापरला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या सूपमध्ये ना मिरपूडची चव खूप छान लागते, त्यामुळे आवर्जून टाका. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये ना बिया काढून घेतलेला एक छोटासा टोमॅटो कट करून टाकला आहे मी, अगदी अर्धाच टोमॅटो कट करून टाकला आहे. एक 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून टाकला आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं छान असं सूप शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मंडळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता, गाजर, बीट, कुठल्याही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मस्त असं एक 5 मिनिट आपल्याला सूप छान असं शिजवून घ्यायचं आहे, मिक्स करत छान असं शिजवून घ्यायचं आहे बघा. तर 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही, छान असं दाटसर सूप बनवून तयार झाले आपलं.
तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही छान असं सूप आपलं मस्त दाटसर बनवून तयार झालं आहे. फक्त 5 मिनटं उकळून घेतले आपण. तर इथं आपलं छान असं गरमागरम सूप तयार होतं. चवीलासुद्धा खूप छान लागतं. तुम्ही एकदा या प्रकारे ना सूप नक्कीच बनवून बघा. याच्यावरती आपण थोडेसे तीळ वरून टाकून घेतलेत म्हणजे दिसायला छान दिसतं. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोड्याही कुठल्याही प्रकारचं ऑइल न वापरता आज आपण मस्त असं सूप तयार केलं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूपसुद्धा टाकून पिऊ शकता, त्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान लागते. तर इथं आपलं छान असं सूप बनवून तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.